कारण आपला जो हा धंदा आहे हा पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी कुठे फसू नये, कारण आज जर त्याने लाख रुपयाचं कर्ज काढून एखादी म्हैस घेतली आणि त्या म्हशीत जर तो बेचारा फसला तर तो काय परत वरती येत नाही.
शेतकरी.
गॅरंटी काय, आपण इथं 2 टाइम 3 टाइम दूध दाखवू शकतो शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर म्हस घेऊन गेल्यानंतर जर म्हशीचं अंग बाहेर आलं एक महिन्याच्या आतमध्ये तर ती म्हस रिप्लेस करण्यात येईल. सगळ्यात चांगल्या क्वालिटीची म्हस म्हणजे प्युअर रिंग, कासेचे थाने चारी बाजूला चारी थानं, तर त्या म्हशीची किंमत हरियाणात आज सध्या 1.80 ते 2 लाख रुपये आहे. दूध हिचं म्हटलं तर आता इथं गोट्यात माझ्या 14 लिटर दूध चालू आहे हिचं.
बर
प्युअर रिंग, सेकंड टायमर म्हैस, कासाला रेडा आहे, 6-6 लिटर दूध चालू आहे आता हिचं. रेड्याचं म्हणजे अजून आदत आहे, अजून दाताला नाहीये रेडा, तरी पण हाईट वगैरे बघा.
बर बर. हा.
त्याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड आहे 23 लिटर.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कृषी सल्ला YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण श्री स्वामी dairy farm कोल्हापूर या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी हरियाणावरून जातीवंत मुरा म्हशींचा लॉट विक्रीसाठी आलेला आहे. तर या लॉटमध्ये म्हशी कशा आहेत, त्यांची क्वालिटी कशी आहे, दूध किती आहे, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी संदीप कांबळे, श्री स्वामी डेअरी फार्मचा ओनर, गाव पुष्पनगर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूरमधून शेतकऱ्यांचे स्वागत करतो.
आज विक्रीसाठी किती म्हशी आहेत आता?
विक्रीसाठी आता साहेब आपल्याकडे आलेलं टोटल 25 म्हशी, त्यातले आता एक 12 ते 13 शिल्लक आहे.
बर बर बर. किती दिवसापूर्वी लॉट उतरलेला?
परवाच उतरलेला लोड आहे. आलेल्या दिवशी आपल्या 10-12 म्हशी आरामशीर विक्री होतातच.
काय काल? बर बर बर. साधारण महिन्यातून किती लोट येतात?
महिन्यातून आपले 3-4 लोड येत राहतात, 4 तरी लोड आपले फिक्स आहेतच.
बर. आता ज्या म्हशी तुम्ही आणताय विक्रीसाठी त्या हरियाणा कोणत्या जिल्ह्यामधून आणताय?
हरियाणातून हिसारमधनं आपण घेऊन येतो.
बर. आता हा जो लॉट असणार आहे, ह्या म्हशी ज्या आहेत, या म्हशी कशा कशा आहेत, काय किंमत राहील आणि क्वालिटी कशी राहील?
ह्या म्हशींची किंमत सर्वसाधारण 1,25,000 पासून 1,70,000 पर्यंत होत्या.
बर.
त्यातल्या ज्या मी आता म्हटलं या 2 दिवसामध्ये ज्या 10-12 म्हशी सेल झाल्यात त्या सगळ्या 14-15 लिटरच्या होत्या आणि आता ज्या आपल्याकडे म्हशी आहेत त्या 13 लिटर पर्यंत अवेलेबल आहेत.
बर बर. किमती काय राहतील?
किमती यांच्या 1.25 पासून ते 1.40 पर्यंत आहेत.
बर. म्हणजे जसं दूध आहे तसं किमती पण
तशी जशी म्हशीची ठेवण असेल आणि जसं दूध असेल तशी किंमत.
काही इथं आल्यावर कमी जास्त व्यवहार होतो.
शेतकऱ्यांसाठी आपलं काम आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा मान सन्मान इथे आल्यानंतर केलाय.
बर. बरोबर बरोबर. गॅरंटी काय काय राहील शेतकरी?
गॅरंटी काय, आपण इथं 2 टाइम 3 टाइम दूध दाखवू शकतो शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर म्हस घेऊन गेल्यानंतर जर म्हशीचं अंग बाहेर आलं एक महिन्याच्या आतमध्ये तर ती म्हस रिप्लेस करण्यात येईल.
बर
आणि जर पाना नाहीच दिला म्हशीने, म्हणजे दूध नाही दिलं, तर ती जबाबदारी आपली. दूध कमी जास्त होईल हा शेवटी शेतकऱ्याच्या गोट्याचा प्रश्न आहे. कमी जास्त कमी येऊ शकतं, जास्त येऊ शकतं.
बर.
जो तो चारा टाकेल किंवा जशी गोट्यातली ठेवण असेल त्याप्रमाणे त्याला दुधाचा तो मिळत रिझल्ट येत जाईल.
बरोबर बरोबर बरोबर. शेतकऱ्यांना नवीन गोठा बांधणी करायची असते, दूध व्यवसाय सुरू करायचा असतो, तर त्यांनी किती म्हशीपासून सुरुवात केली पाहिजे?
आता कसं आहे, जसं ज्याचं बजेट आहे त्या बजेटनुसार आता शेतकरी, काही शेतकऱ्यांचं कमी बजेट असेल तर 2 मशीनपासून सुरुवात करावी.
बर बर.
ज्याच्याकडे पैशाची उपलब्धता आहे की आता माझ्याकडे बाबा 10 मशीनचा गोटा आहे तयार, तर त्याने 5 मशीनपासून सुरुवात करावी.
हां हां. बर.
आणि ज्याचं जास्त मशीनचं आहे त्याने मग 10 मशीनपासून सुरुवात केली तरी काही चालेल. पण फक्त म्हशी चॉईस करताना 10-20 हजाराकडे न बघता चांगल्या चॉईस केल्या पाहिजे, जेणेकरून पुढचा त्रास जो आहे तो त्यांना कमी होईल
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे आता थोडे पैसे जास्त जातात पण रिझल्ट चांगला येतो.
जास्त. हा, पण पुढे त्याचा रिझल्ट त्यांना मिळेल.
चांगली 16, 17, 18 लिटरची म्हस घ्यायची म्हणलं चांगल्या क्वालिटीची तर काय दर लागेल?
सगळ्यात चांगल्या क्वालिटीची म्हस म्हणजे प्युअर रिंग, कासेचे थाने, चारी बाजूला चारी थानं, तर त्या म्हशीची किंमत हरियाणात आज सध्या 1.80 ते 2 लाख रुपये आहे.
बरोबर.
मग ती तुमच्या गोट्यात 16ही देईल, जर त्याच्या गोट्यात 16 असेल तर ते आपल्याकडे 17-18 लिटर देऊ शकते, जर तुमचा गोटा व्यवस्थापन तसा असेल तर.
हम्म. बरोबर बरोबर. आता तुमचं जे गोटा व्यवस्थापन चालतंय या ठिकाणी ते कसं कसं चालतं काय?
आपण सकाळी जेव्हा भैये उठतात 4-4:30ला, तर सुरुवातीला शेण वडणे, त्याच्या मागची सगळी घाण काढणे, शेण वगैरे साईडला वडल्यानंतर चारा नियोजन करतो आपण.
बर. हम्म, हम्म, हम्म.
चारा नियोजन झालं की मग धाराला बसतो आपण.
बरोबर बरोबर.
धारा झाल्या आणि मग त्याच्यानंतर त्यांचं पाणी पाजल्यानंतर दिवसभर त्या गोरणीत पाणी असतं, म्हणजे जशी तहान लागेल तसं ते उठून जनावर पित राहतं.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग धुणं पुसणं वगैरे चालूच राहतं.
राईट.
आणि मग संध्याकाळी परत 4ला आपण ज्या टायमिंगला सकाळी चारा टाकलाय त्या टायमिंगला गोरणीमध्ये चारा टाकतो आणि मग संध्याकाळचं रुटीन तर चालू झालं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आता मला सांगा, जे तुम्ही चारा नियोजन कसं करताय आणि शेतकऱ्यांनी पण कसं केलं पाहिजे?
शेतकऱ्यांनी शक्यतो त्यांच्या शेतातला चारा ते उपलब्ध करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना दुधातला जो येणारा प्रॉफिट आहे तो जास्त व्हायला पाहिजे.
जास्त नाही.
आता माझं व्यापाराचं काम आहे, विक्रीचं काम आहे, त्या विक्रीच्या कामामुळे मला शेतातला चारा उपलब्ध करणं शक्य होत नाही.
हम्म. बरोबर.
माझा बऱ्यापैकी चारा हा पूर्णपणे विक्रीतनं आलेला असतो, म्हणजे मी विकत घेतो, कडबाकुट्टी म्हणा, गहूचं काड म्हणा, आता ऊस चालू होईल ऊस म्हणा, शेतात करणं मला ते शक्य होत नाही, कारण माझे हरियाणातनं महिन्यातनं 1-2 फेऱ्या होत राहतात खरेदीसाठी, त्याच्यामुळं मला ते शेतीकडे कमी लक्ष राहतं.
हम्म, हम्म. हम्म. बर.
पण शेतकऱ्यांनी तसं न करता विक्रीच्या चाऱ्याकडे न जाता शेतातला चारा उपलब्ध करून घ्यायला पाहिजे. तुमच्या शेतामध्ये मका लावा, हत्ती गवत लावा, त्याच्यानंतर ऊस आहे, बरेच चारे उपलब्ध आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता 4G bullet आलं, 5G आलं, त्या गोष्टी आहेत, नाचणा आला, कडबा आला, बऱ्याच गोष्टी तुम्ही करू शकता चाऱ्याच्या मध्ये.
बरोबर. बरोबर. तुम्ही मला हरियाणा तुमच्या फेऱ्या होतात, महिन्याला एकदा दोनदा तुम्ही खरेदीसाठी जाता, तर डायरेक्ट तुम्ही शेतकरी तिथे घेऊन जाऊ शकता का?
आपण डायरेक्ट शेतकरी पण घेऊन जातो.
हम्म.
उलट मी शेतकऱ्यांना सांगेन की आज ज्या व्यापाऱ्याला किंवा शेतकऱ्याला आज म्हशी खरेदी करायची, दूध व्यापारी जे आहेत त्यांना 10-10 15-15 म्हशी खरेदी करायच्या आहेत, तर त्यांनी इथला जो महाराष्ट्रातला व्यापारी आहे त्याला सोबत घेऊन हरियाणात खरेदी करावी.
हम्म, हम्म.
पर एवढंच नाही की त्याने जाताना त्या व्यापाऱ्याला सरळ सांगायला पाहिजे की आज मी तुला नेतो याचं कारण एकच आहे की मला खात्रीशीर म्हैस हवे, खात्रीशीर म्हैस हवे, आणि जर म्हैस खराब लागली तर तुझ्या गोटातली म्हैस आणून मी बांधून घेऊन जाणार आणि ती म्हैस तुझ्या गोट्यात ठेवणार.
बरोबर.
ह्याच्यामुळे काय होईल, व्यापाऱ्याला एकतर म्हणजे आम्हाला या म्हशीतला बऱ्यापैकी अनुभव आला, त्यामुळं म्हशी खरेदी करताना त्या शेतकऱ्याची पण फसवणूक होणार नाही.
बरोबर.
आणि जरी झाली तरी तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळाला पाहिजे.
बरोबर.
कारण आज पैसे उपलब्ध करणे काही छोटी गोष्ट नाहीये.
बरोबर बरोबर.
तर त्यांना माझ्या बरोबर आला आणि आम्ही त्यांना जर 10 म्हशी खरेदी करून दिल्या, एखादी म्हैस त्याने तिथं स्वतःच्या मर्जीने खरेदी केली असेल तर आपण त्याला जबाबदार राहत नाही.
बर. हा.
आम्ही सांगितलेल्या म्हशीमध्ये जर काय खराब लागलं तर त्याचीच पूर्ण जबाबदारी आपण घेतो.
बरोबर. म्हणजे काही जरी इथं येऊन अडचण आली तरी पण.
काही येऊ दे, पाना सोडत नाहीये किंवा लातच मारायला लागले, दूधच देत नाही, भांडच बाहेर आलं, आपण रिप्लेस देतो त्यांना म्हैस.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
आणि त्यात आपण प्रशिक्षण जे म्हणजे जे काय आपण त्यांना मार्गदर्शन करतो त्याचा एकही रुपया आपण घेत नाही.
बरोबर.
म्हणजे चारा नियोजन कसं करावं किंवा 10 म्हशींचा गोठा करायचा, 5 म्हशींपासून सुरुवात करावी, किती म्हशी घ्याव्यात, काय घ्याव्यात, कशा घ्याव्यात, चॉईस कशी करावी.
बरोबर.
आज माझ्याकडे 20 लाख रुपये आहेत तर मी ते इन्व्हेस्ट कसे केले पाहिजे, गोठा बांधणीपासून त्याच्या खाली जी गोरंद आहे त्या गोरणीपासून सगळं आपण सांगतो त्यांना.
बरोबर. बरोबर. आता दादा, जर एखाद्या शेतकऱ्याने इथून तुमच्याकडून म्हस नेली आणि उद्या जाऊन त्यांच्या दारात जर दूध दिलेच नाही, म्हणजे कमी जास्त दिलं, तर त्यांना कसं मार्गदर्शन करता?
कसं आहे, आपला जो आता मोबाईल नंबर असेल त्या नंबर तुम्ही कुठूनही म्हैस खरेदी केली आणि जर तुम्ही त्यात फसलात तर आपण त्यांना सर्व मार्गदर्शन करतो.
बर.
असं नाही आहे की आपल्याकडनंच म्हैस खरेदी करायला पाहिजे आणि मग आम्ही चुकलोय. आता बरेच शेतकरी असे आहेत की आपला व्हिडिओ बघून सुद्धा बाहेरनं म्हैस खरेदी करतात आणि फसतात. मग आपण त्यांना प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करतो, पण त्या मार्गदर्शनाचा अर्थ असा नाही की ते आम्ही एक सांगितलं आणि तुम्ही एक करताय. त्याचं वेळेचं नियोजन, त्याचं खादीचं नियोजन हे शेवटी जनावर आहे तुमच्या गोट्यात बांधलेलं आहे. हे काय तुम्हाला सांगणार नाही की मला आज गुळ पाहिजे, आज मला ही सरकी आवडलेली नाही, ही सरकी चांगली नाही आहे, त्या सरकीत क्वालिटी नाही आहे.
बरोबर.
हे तुम्ही ठरवायचं असतं, हे तुम्ही केलं पाहिजे, हे शेतकऱ्यांनी केलं पाहिजे.
बरोबर.
आज सरकी पेंट जर तुम्ही घेता, आज माझ्याकडे सरकी पेंटचं पोतं 1200 रुपयापासून चालू आहे, पण आम्ही 1800 रुपयाचं पोतं आणतो, कारण त्याच्यामध्ये तो रिझल्ट पण मिळतो आपल्याला, दुधाचा रिझल्ट पण मिळतो, जनावर खाताना पण व्यवस्थित खातो.
बरोबर.
कुठल्याही शेतकऱ्याचा कुठलाही प्रकारचा जर प्रश्न असेल तर तो आपण फोनवर सुद्धा मार्गस्थ लावतो.
बरोबर. म्हणजे तुमच्याकडून म्हशी घेतल्या काय आणि दुसरीकडून घेतल्या काय, फ्री ऑफ कॉस्ट मार्गदर्शन मिळणार आहे.
नाही, फक्त आपला हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, कारण आपला जो हा धंदा आहे हा पूर्णपणे शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकरी कुठे फसू नये, कारण आज जर त्याने लाख रुपयाचं कर्ज काढून एखादी म्हैस घेतली आणि त्या म्हशीत जर तो बेचारा फसला तर तो काय परत वरती येत नाही. आणि गोट्यावर नावं न ठेवता, आपल्या व्यवस्थापनाला नावं न ठेवता तो शेतकरी काय म्हणतो, त्या व्यापाऱ्याने म्हैस खराब दिली, ती म्हैसच खराब आहे, ती म्हैसच खराब आहे. आणि तो 10 जणांना सांगतो की नको करूच गोटा बाबा, ती म्हैस खराब आहे. पण तो स्वतःच कधी ते बघत नाही गोटा व्यवस्थापन चुकलं का नाही.
बरोबर बरोबर.
तुम्ही म्हैस खरेदी करा नाही करा, पण येऊन तुम्ही गोटा कुठल्याही गोट्यातलं व्यवस्थापन बघा ज्याच्याकडे ऍटलीस्ट 10 म्हशीच्या पुढे आहेत. आता मध्ये एक पुण्याचे आहेत शेतकरी, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला, त्यांना मी 2-3 गोट्यांचे असे नंबर दिलेत की ज्यांना मी म्हशी पुरवल्यात आणि ते स्वतः जाऊन तिथे चेक करून आल्यानंतर त्यांची आता खरेदी आपण पुढच्या महिन्यात करायची.
बर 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 बर. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण सर्व माहिती जाणून घेतली. आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी बघूयात, म्हशी कशा आहेत ते आपण एक एक करून बघूयात. तर आता आम्हाला एक एक करून म्हशी दाखवा.
चालेल. हा तो इधर ले.
तर मंडळी, आपण आता ही एक म्हैस बघतोय. तर दादा, ह्या म्हशीची काय डिटेल राहील?
ही सेकंड टायमर आहे, कासेला हिच्या रेडा आहे.
बर बर.
दूध आता सध्या हिला 6-6 लिटर चालू आहे.
काय किंमत राहील या म्हशीची?
1,35,000 रुपये किंमत आहे हिची फक्त.
दूध किती देईल?
6-6 लिटर आता चालू आहे सध्या.
बर बर बर. आणि खाली होऊन किती दिवस झाले?
आता हिचा 14वा दिवस.
बर बर बर, ठीक आहे. तर मंडळी, ही 2 नंबरची म्हैस बघतो आपण. बघू शकता, ही सुद्धा फुल साईज मध्ये, कासाला पण चांगली आहे. तर दादा, या म्हशीची काय डिटेल राहील?
ही पण प्युअर रिंग सेकंड टायमर म्हैस, कासेला रेडा आहे. 6-6 लिटर दूध चालू आहे आता हिचं.
6-6 लिटर.
हा, हिची पण 1,35,000 रुपये.
काय किंमत राहील? 1,35,000 रुपये. आणि किती दूध देईल अजून?
ही दूध जाईल 6.5 लिटर वरती.
बर, म्हणजे 13 लिटर दिवसाचं दूध देईल.
हा, दिवसाला 13 लिटर दूध देईल.
काय 1.35 मधून काय कमी जास्त होईल का?
हा, शेतकऱ्यांचा मान सन्मान करण्यात येईल आल्यानंतर इथं.
बर बर, ठीक आहे. तर मंडळी, ही एक म्हैस बघतोय आपण. दादा, काय डिटेल राहील या म्हशीची?
ही म्हैस पण दुसऱ्या वेताची आहे. आज हिला 6.5 लिटर दूध चालू आहे.
बर.
कासेला रेडी आहे तिच्या आणि 1,38,000ला ही म्हैस द्यायची आहे.
1,38,000ला. फायनल किंमत काय राहील?
फायनल किंमत होईल इथं शेतकरी आल्यानंतर त्यांचा मान सन्मान करण्यात येईल.
बर. तर मंडळी बघू शकता, ही अशी म्हैस आहे. गॅरंटीशीर दूध देईल का?
गॅरंटीशीर दूध देणं. इथं 2 टाइम 3 टाइम राहून त्यांनी दूध बघायचं शेतकऱ्यांनी.
मंडळी, फुल साईज मध्ये म्हैस आहे. 13 लिटर दूध सध्याला चालू आहे. 1,38,000 किंमत आहे या म्हशीची. ज्यांना खरेदी करायची असेल ही म्हैस, त्यांनी स्क्रीनवरील संपर्क क्रमांकावरती संपर्क साधा. तर मंडळी, ही एक म्हैस बघतोय आपण, 4 नंबरची म्हैस आहे. कासच ठेवून बघू शकता, फुल साईज मध्ये ही म्हैस आहे. काय डिटेल राहील या म्हशीची दादा?
ही पण सेकंड टायमर म्हैस आहे, कासेला रेडी आहे. आता दूध हिचं म्हटलं तर आता इथं गोट्यात माझ्या 14 लिटर दूध चालू आहे हिचं.
बरं.
सकाळी 7 संध्याकाळी 7.
आणि याच्या खाली रेड आहे का रेडी?
रेडी आहे, कासेला रेडी आहे हिच्या.
बर.
ही म्हैस फक्त आपल्याला 1,46,000ला द्यायची.
किंमत काय राहील? 1,46,000ला.
हो.
तर मंडळी बघू शकता, 14 लिटर दूध चालू आहे. 1,46,000 रुपये या म्हशीची किंमत राहील. तर मंडळी, हा हरियाणाचा जातीवंत रेडा विक्रीसाठी या फार्मवरती आहे. तर काय रेकॉर्ड आहे या रेड्याचा?
रेड्याचं म्हणजे अजून आदत आहे, अजून दाताला नाहीये रेडा, तरी पण हाईट वगैरे बघा.
बर बर. हा.
त्याच्या आईचं मिल्क रेकॉर्ड आहे 23 लिटर.
बर बर.
23 लिटर बरोबर आमच्या भैयाच्या पेक्षा पण तो उंच रेडा आहे.
बरोबर.
हा पूर्ण आदत आहे, आता चालू होईल, दाताला नाही अजून तो.
काय किंमत राहील?
1.5 लाख रुपयाची किंमत आहे.
1.5 लाख रुपये. तर मंडळी बघू शकता.
दांत भी दिखा दो, अब ठीक रहेगा. देखो दांत देखो है, सही है.
तर मंडळी
आ गया ना?
आदत रेडा आहे. ज्यांना अशा म्हशी आणि असे जातीवंत रेडे खरेदी करायचे असेल तर तुम्ही नक्कीच श्री स्वामी dairy farm या ठिकाणी संपर्क करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.